नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या 30 दिवसात काय सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसांमध्ये आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत व जागतिक बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी, मागणी पुरवठ्याची स्थिती आणि येत्या 30 दिवसांमध्ये कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात याबद्दल अपडेट घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपल्या लक्षात येईल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार होणार अथवा नाही.
जागतिक बाजाराचा सध्या आढावा घेतला तर जागतिक सोयाबीनचा बाजारभाव हा मागच्या 8 ते 10 दिवसामध्ये काही प्रमाणात सुधारताना दिसला आहे आणि सोयाबीनने बाजारभाव पातळीचा उच्चांक जो 2 महिन्यापूर्वी $12 प्रति बुशेल्स होता त्याला क्रॉस केले, पण तिथून सोयाबीनची बाजारभाव पातळी पुन्हा एकदा $12 प्रति बुशेल्सच्या खाली गेली आहे. देशांतर्गत बाजारामध्ये मात्र सोयाबीनचा बाजारभाव इथं जैसे थे असा दिसत आहे. मग येत्या 30 दिवसात काय घडणार? येत्या 30 दिवसामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होणार. जी विक्री आज 1.5 लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे ही 1 लाख क्विंटलच्या आसपास येणार. दुसरीकडे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात ब्राझील व पामतेलामुळे काही प्रमाणात सुधारणा दिसणार आहे. बस एवढी जमेची बाजू आहे. परंतु दुसरीकडे अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वे यांचं जागतिक बाजारामध्ये विक्रीचा सपाटा चालू आहे आणि तो चालूच राहणार. आणि देशामध्ये मोहरीची आवक येत्या 30 दिवसात वाढणार. त्यासोबत निवडणुका जाहीर झाल्या आहेत याचा सुद्धा दबाव बाजारावरती राहणार. खाद्यतेलाचा विक्रमी साठा आणि होत असलेली खाद्यतेलाची विक्रमी आयात हा सुद्धा आपल्यासाठी वजावट करणारा मुद्दा आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर इथून येत्या 30 दिवसात सोयाबीनचे बाजारभाव 100% वाढणार, 100-200ची तेजी येणार आणि बाजारभाव पातळी 4300 ते 4700च्या दरम्यान दिसणार. परंतु सोयाबीनचा बाजारभाव येत्या 30 दिवसात 4800 पार जाण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची जी विक्री आहे ती कधी आणि कोणत्या भावावर करावी? तर 4600चा भाव मिळाला की इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि त्यानंतर 4800ची बाजारभाव पातळी जी मिळण्याची शक्यता अत्यंत कमी, ती जर चुकून मिळाली तर तिथं 50% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.